आरोग्यसेवा डिजिटल युगात आणणारी क्रांती क्रांतिकारी योजना. ग्रामीण भागात अद्यापही गर्भवती महिलांना पुरेशा पुरेशा आरोग्य सेवा मिळत नाहीत. या समस्येवर उपाय म्हणून आरोग्य विभागाने आर सी एच पोर्टल सुरू केले आहेत. या पोर्टलवर माता व बाल आरोग्याशी संबंधित महत्त्वपूर्ण सेवा उपलब्ध करून दिल्या जातात. बाळ होणार असल्याची गोड बातमी मिळताच गरोदर महिलांनी आर सी एच पोर्टलवर नोंदणी करणे गरजेचं आहे. आर सी एच पोर्टलवर नोंदणीचे फायदे: माता व बाळासाठी मोफत आरोग्य सेवा. नोंदणीनंतर आई व बाळाला पोषण, लसीकरण, तपासण्या आणि वैद्यकी वैद्यकीय सहाय्य सहज उपलब्ध उपलब्ध होतात. सुरक्षित प्र प्रसूतीसाठी मार्गदर्शन. गर्भावस्थेदरम्यान नियमित तपासणीची सुवि सुविधा आणि सकस आहार आहाराविषयी मार्गदर्शन दिले जाते. शासकीय योजनांचा लाभ. प्रधानमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी, जननी सुरक्षा योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेसारख्या योजना थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचतात. आर सी एच पोर्टल म्हणजे काय? आर सी एल पोर्टल म्हणजे गर्भवती महिलांसाठी एक डिजिटल हेल्थ रेकॉर्ड सिस्टीम आहे. याच्यामध्ये गर्भवतीच्या आरोग्याशी संबंधित सर्व तपशील नोंदवले जातात, जसे की गर्भवतीचे वय, वजन, हिमोग्लोबिन आणि रक्तदाब, तपासणी अहवाल आणि प्रस्तुती प्रस्तुतीची प्रसूतीची संभाव्य तारीख, नवजात बाळका बाळाचे लसीकरण व आरोग्य स्थिती. नोंदणी प्रक्रिया. जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट द्या. आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मदतीने पोर्टलवर नोंदणी करा. नोंदणीनंतर तुम्हाला आर सी एच क्रमांक दिला जाईल, जो तुमच्या आरोग्य सेवांसाठी उपयोग असेल. आरोग्य विभागाचे आवाहन. आरोग्य विभागाने सांगितले की माता व बाळाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आर सी एच पोर्टलवर नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे आरोग्य योजनांचा अधिकाधिक लाभ घेता येईल. तुमच्या आरोग्याची जबाबदारी तुमच्या हातात आहे. सुरक्षित प्रसूती आणि बाळाचे उज्ज्वल भविष्यासाठी आर सी एच पोर्टलवर नोंदणी नक्की करा.